आलेली आहे चावी.
आणि फ्लाय विथ रंजिताची फाउंडर झाल्यापासून एक फरक पडलाय, तो म्हणजे माझी ताई ऑन टाईम, बिफोर टाईम तयार होते.
Before time, my God.
<laughs> हा खूप म्हणजे हा अविश्वसनीय असा क्षण आहे.
क्षण आहे, क्षण.
हां, कारण आम्हाला 5च्या टाईमला ताईला 4चा 3चा टाईम द्यावा लागायचा. तेव्हा कुठे ताई 5ला नाही 7ला तयार व्हायची. <laughs> तर आता ती एकदम पंक्च्युएट, म्हणजे खूप छान बदल झाला आहे हा. We are very happy. तर आता आम्ही खाली जातोय आणि कोणता शो मी विसरले, अल्काझार शो आम्ही आता बघायला जाणार आहे आणि तिथून मग फ्रूट मार्केट जे आहे, लोकल फ्रूट मार्केट, ते एक्सप्लोअर करणार आहोत.
अल्काझर शो.
Let's go. तर आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही थोडा आराम करून फ्रेश होऊन आता अल्काझर शो बघायला निघालो होतो आणि हा शो काय असतो हे मलाही माहीत नव्हतं. तर चला बघूया. आणि फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत, पण शो अजून चालू झालेला नाही आहे.
การบันทึกภาพวิดีทัศน์ และการใช้ไฟแฟลชอันจะเป็นการรบกวนสุนทรียภาพในการรับชม ขอขอบพระคุณครับ
Sawadee Krap and welcome to the world-famous Alcazar Cabaret, celebrating over 20 years of spectacular entertainment with a dazzling display of world-class performances, showmanship and choreography, magnificent costuming, stunning sets, and state-of-the-art light and sound. We invite you now to sit back, relax, and prepare to be swept away on a magical, mystical, musical journey of dance and song that spans the globe. As our performers are preparing to whisk you away to a fantasy land, very warm welcome to our very talented troupe of entertainers, because it's showtime!
आता जस्ट शो संपला आहे आणि आम्ही इथून निघालो आहोत आणि आता इथून निघून आम्ही जाणार आहोत इकडच्या लोकल फ्रूट मार्केटमध्ये फ्रूट्स बघायला की इथे थायलंडमध्ये कोणते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फ्रूट्स मिळतात. आपला असा इंडियन फ्लॅग इथे झळकताना बघून एकदम भारी वाटलं. तर आता आम्ही निघालो आहे मार्केटच्या दिशेने. आणि आता आमचा शो संपलेला आहे आणि आम्ही आलो आहे आता लोकल फ्रूट मार्केटमध्ये, जिकडे मी तुम्हाला छोटीशी टूर करवणार आहे, जिथे मीच पहिल्यांदा जाणार आहे. तर एक मिनिट दाखवते.
चला पुढे चला.
अजून काही बघितलंच नाही.
तिकडे त्याची हड्डी रोस्ट करायला लावले.
हे तुम्हाला बघून थोडंसं विचित्र वाटलं असेल, कारण मी ज्यावेळेस पहिल्यांदा बघितलं तेव्हा मलाही वाटलं. पण आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो तर तिकडच्या वेगवेगळ्या ठिकाणांसोबतच तिकडची खाद्यसंस्कृतीसुद्धा पाहायला पाहिजे. तर तेच आम्ही एक्सप्लोअर करत होतो आणि ही त्यांची खाद्यसंस्कृती आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी हे काही वेगळं किंवा विचित्र नव्हतं. तर आम्ही बरंच इकडचं हे जे लोकल मार्केट आहे ते एक्सप्लोअर केलं आणि इथे बऱ्याच प्रकारचे फ्रूट्स होते आणि हे रोजच असे फ्रूट्स इथे सेल करायला असतात आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स होते. हे जे तुम्ही बघताय फणसासारखं, तर ते तिकडचं किंग ऑफ फ्रूट्स म्हणून ओळखलं जातं, ज्याचं नाव आहे डुराईन. तर ते अगदी फणसासारखं लागतं, पण अगदीच फणस नाही म्हणता येणार, अगदी जास्त पिकलेला फणस जसा लागतो त्या पद्धतीची काहीशी चव लागते आणि थोडासा एक वेगळा स्मेलसुद्धा येतो या फळाला. तर इथे बरेच असे फ्रूट्स होते जे आम्ही पाहत होतो आणि पुढे पुढे जात होतो. हे जे तुम्ही बघताय त्याला मरियन प्लम मँगो असं म्हणतात. आम्हाला आधी मँगोज वाटलं, पण थोडंसं मँगोसारखं लागतं आणि थोडीशी आंबटसरसुद्धा चव असते ॲप्रिकॉटसारखी. त्याच पद्धतीने इथे आंबेसुद्धा बऱ्याच प्रकारचे आणि बरेच गोड आणि रसाळ असे मिळतात, जे मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, घेऊन आली होती.
हे आहे इथे इकडे फळांचा राजा, जो फणसाचाच प्रकार आहे. आणि ही आहे क्वीन, ज्याला मँगोस्टीन म्हणतात. आणि याचं नाव काहीतरी होतं पण मी ते विसरले. याचं नाव काय सांगितलेलं? Excuse me, what is this? Durian. Okay, durian नाव सांगितलेलं. आणि आमचं दोन्ही पण टेस्ट करून झालेलं आहे. एकदम कलरफुल असे चित्रात बनवतात तसे वाटतात.
जांब जाम हे रेड वाले आमच्याकडे झाड आहे.
अरे मोठे जांभूळ.
जाम व्हाईट आणि रेड.
हे तर भारी आहे. पॅशन फ्रूट इकडे तिथे पण मिळतं ना आपल्याकडे. <laughs> एवढं क्लोज सगळीकडे आहे तसे कार्टून्स,
क्वॅक क्वॅक. हा, हो, हे बघा.
म्हणजे असे फिरत असतात का? हे आहे ते खरंच आहे हे? नाही नाही. आणि इकडे माशा बसू नये म्हणून मस्त आयडिया केलेली आहे. कोलबी कोलबी कोलबी.
आणि असे बऱ्याच प्रकारचे फ्रूट स्टॉल्स आणि फूड स्टॉल पाहून मग जेवणाची वेळ झाली आणि आम्ही डिनरसाठी हॉटेलवर पोहोचलो.
आणि आम्ही आता या रेस्टॉरंटमध्ये जेवायला आलो आहे, ज्याचं नाव आहे वेदा इंडियन रेस्टॉरंट. पण ॲम्बियन्स इकडचा खूपच छान आहे.
जेवणामध्ये होतं इथे अचार, सलाड, स्टीम राईस, कढी पकोडा होता, पनीर लबाबदार भाजी होती आणि चटपटा आलू बैंगनची भाजीसुद्धा होती. खरंच खूप छान होती ही सुद्धा. इथे रोटी होती आणि मँगो कस्टर्ड होतं डेझर्टमध्ये, ते सुद्धा अतिशय सुंदर होतं. आणि नॉनव्हेज मेनूमध्ये चिकन करी होती. आणि असं मस्त जेवण जेवून आम्ही हॉटेलवर परतलो.
आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा सी वॉक करतात, कपडे तुमचे ओले होतात, तुमचे डोकं ओलं होत नाही. हेल्मेट घातलेलं असतं डोक्यामध्ये, त्यामुळे तुमचं पाणी जरी इथपर्यंत आलं तरी ते पाणी तोंडात जात नाही. ह्याची तुम्ही म्हणजे जर तुम्हाला भीती असेल आणि तोंडात जाईल असं अजिबात होत नाही, तोंडामध्ये पाणी जात नाही. हाईट कमी असो किंवा जास्त असो, हेल्मेट घातलेलं असतं, ते पाणी बरोबर ऑक्सिजनच्या दाबामुळे, ते हवेचा जो दाब असतो त्याच्यामुळे ते पाणी खालपर्यंतच राहतं, ते तुमच्या नाकापर्यंत जात नाही. त्यामुळे तुमचे केसही ओले होत नाही, फक्त तुमचं शरीर जे आहे ते ओलं होतं. एक्स्ट्रा कपडे घेऊन ठेवा.
आणि हा आमच्या रूममधूनचा जो आहे त्याच्या बाल्कनीमधला व्ह्यू आहे. हा समोर सगळं मार्केट दिसतंय. 2 मिनिटावरती Pattaya बीच आहे, जिकडे आम्ही उद्या जाणार आहोत. तर फायनली आता आम्ही हॉटेलला पोहोचलेलो आहोत. खूप जास्त मजा आली. आता संध्याकाळीसुद्धा, म्हणजे एवढ्या सकाळी प्रवास करून आलेलो, झोप आली होती, पण त्याचा थकवा अजिबात जाणवला नाही, कारण जेवल्यानंतर आम्ही असे फट्टे भरपूरवाले नाचलो आहे. आणि आता आजचा दिवस संपला आहे. उद्या बीचसाठी निघणार आहोत. वॉटर स्पोर्ट्स आहेत, सॉरी वॉटर स्पोर्ट्स आहेत, तर ते आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
The next morning.
ओ सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो. गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल बाला. 1 2 3 4. कुठे फ्लाय विथ रंजिताची पोर हुशार.
दुसऱ्या दिवशी नाश्ता करून आम्ही निघालो Pattaya सिटीमध्ये. तर इथे Pattaya बीचवरती पोहोचलो आम्ही वॉटर स्पोर्ट्ससाठी.
आणि इथून आम्ही स्पीड बोटने जाणार होतो 3 ठिकाणी. फर्स्ट जो स्टॉप होता तो होता पॅरासिलिंगचा, त्यानंतर अंडर सी वॉकसाठी आणि लास्ट जो होता तो कोरल आयलंड बीच. त्याच्यामध्ये जेटस्की आणि बनाना बोट ह्या 2 राईड होणार होत्या. तर आता इथे आम्ही स्पीड बोटसाठी थांबलो आहे.
एक फोटो ले.
आणि मी पॅरासिलिंग केलंय, पण आमच्या ग्रुपमध्ये जेवढे पण जण होते ते सगळेजण बघायला एक्सायटेड होते, कारण अर्धा तास सगळ्यांनी मला कन्व्हिन्स करून
अर्धा नाही एक तास इथे आल्यापासून हिला कन्व्हिन्स करतो की चल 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 चल.
आणि मला असं कधी बांधलं, कधी खेचलं, कधी मी आली, काय मला कळलंच नाही.
सोडलं तिला वर.
पण छान एक्सपिरियन्स होता एकदम.
अगं मी सगळ्यांना कन्व्हिन्स करतात आणि माझ्या एका शब्दामध्ये चल तू बोलतेस तर करूया, आणि तू माझी बहीण असून मला तुला एवढं कन्व्हिन्स करावं लागतंय.
आणि सगळेजण आल्यावरती विचारत होते, ए जा ना, आम्ही सगळ्यांनी व्हिडिओ काढले.
मी दिसत नव्हते. अगं कुठे गेली सबुरी, कुठे गेली सबुरी, दिसत नाही तुझी.
आणि मला असं झालेलं जायच्या आधी की नाही जायचंय, नाही जायचंय, पण शेवटी नाही, पाठवणारच.
चलो चलो पाठवणारच.
मस्त होता. आता आम्ही अंडर सी वॉक चाललोय. Let's
चलो चलो.
पॅरासिलिंगच्या आधी मात्र मला खूप जास्त भीती वाटली होती, पण ते करून आल्यावरती माझा असा कॉन्फिडन्स लेवल एकदम हाय झाला होता आणि खूप छान वाटलं होतं मला. आणि आम्ही पुन्हा स्पीड बोटमध्ये मज्जा करत करत पोहोचलो कोरल आयलंडला.
आम्ही डोलकर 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 दर्याचा राजा. डोलकर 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 दर्याचा राजा. नाखवा गो पटायला जाते रे नाखवा नाखवा. चला चला गोमूच्या गोवाला Pattaya दाखवूया चला.
तर हे जे तुम्ही पाहत आहात ती आहे अंडर सी वॉक ॲक्टिव्हिटी आणि या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला खोल समुद्रात घेऊन जातात आणि तिकडची जीवनशैली आपल्याला अगदी जवळून पाहता येते. तिथे असलेले वेगवेगळ्या प्रकारचे रंगीत मासे पाहता येतात. जमिनीवरून दिसणारा समुद्र आणि पाण्याखालची ही सुंदर जीवनशैली हा काही वेगळाच अनुभव आहे. प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी हा अनुभव घ्यावा असं मला वाटतं.
आणि आमचे सगळे राईड्स झालेले आहेत आणि आम्ही पुन्हा एकदा पोहोचलेलो आहोत the Pattaya सिटीला आणि आता जेवायला जाणार आहोत. जेवून झाल्यावर थोडा आराम आहे आणि मग अजून पुढचा प्लॅन तर माहिती नाही आहे. मजा आली सगळे जे वॉटर स्पोर्ट्स होते ते करायला, एक वेगळा अनुभव होता. अंडर सी वॉक करताना मला खरंच खूप जास्त मजा आली. म्हणजे ते फर्स्ट टाईमचा एक्सपिरियन्स होता माझा. जर तुम्ही जात असाल कुठे फिरायला आणि थायलंडलासुद्धा येत असाल तर ते अंडर सी वॉक करा, तुम्हाला खरंच खूप आवडेल ते. आणि आता आम्ही थांबलो आहे आमच्या बसची, म्हणजे बस ऑलरेडी आली आहे, पण काही शॉपिंग चालू आहे इथे. जसं Pattaya सिटीला उतरलात ना तुम्ही तर इथे बरेचसे लोक जे आपले लोकल गोष्टी आहेत त्या विकण्यासाठी असतात. जे मी हे चप्पल घेतले ते मगाशी इथूनच घेतले होते, फ्लोटर जे घेतले ते. तर आता बरंच काही आहे जे कोणी शॉपिंग करतंय. मग आम्ही बसनी आमच्या हॉटेलवर जाऊ. नाही, हॉटेलवर नाही, आधी आम्ही लंचसाठी दुसरीकडे जाणार आहोत आणि मग हॉटेलवर जाऊ. तर संध्याकाळचा जो काही रुटीन असेल तो या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. चला, बाय बाय. तर फायनली आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत लंचसाठी आणि ॲम्बियन्स इकडचा एवढा छान आहे. तिकडे लॉनवरती सुद्धा बसायला म्हणजे सिटिंग अरेंजमेंट आहे, पण आम्ही आतमध्येच जेवणार आहे. तर आता जेवायला बघतो काय काय. भूक तर अशी जोराची लागली आहे की काही विचारूच नका. जेवण आपल्याला दाखवणार आहे
One and one.
One and only one. इथे आहे सॅलड.
काय सलाद जी मी खूप सारी खाते.
हो, ती तेच खाते आणि एखाद वाटी डाळ घेतली तर घेते, बस तिचं झालं जेवण.
चिकन चिकन खाते, भाज्या खाते.
चिकन आणि झालं बस, बाकी तर काही नसतं. तिला घ्यायचं आणि this is chicken masala. इकडे आहे रोटी, इकडे आहे भेंडीची भाजी आहे, येस. मटर पनीर, दाल तडका आणि हा स्टीम राईस. That's it.